एक्केचाळीस. शत्रूचा शत्रू मित्र होतो ही चाणक्य नीती आचरा. स्वातंत्र्य रक्षणाची चाणक्य नीती. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत असताना सन एकोणीसशे पाच मध्ये सावरकरांनी परदेशी कापडाची होळी केली होती. यासाठी त्यांना दहा रुपये दंड करून वसतिगृहातून काढून टाकले होते. त्याच महाविद्यालयात दिनांक तेरा डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी वीर सावरकरांचा सत्कार करण्यात आला. या समारंभाला पंधरा सहस्त्र तरी श्रोते होते. तीन स्तरी सभागृह तर संपूर्ण भरलेलेच होते, पण बाहेरही अनेक श्रोते उभ्याने किंवा झाडावर बसून त्यांचे भाषण ऐकत होते. त्यावेळी ते केवळ पाच मिनिटेच बोलतील असे ठरले होते, पण श्रोत्यांचा प्रचंड उत्साह, आग्रह नि आतुरता हे पाहून सावरकर एक तास बोलले. त्या भाषणातील मुख्य भाग असा: आपल्या शत्रूचा शत्रू तो आपला मित्र हे चाणक्याचे सूत्र आहे. सध्या पाकिस्तानने अमेरिकेशी करार केला आहे. पाकिस्तानचे आणि हिंदुस्तानचे शत्रुत्व आपल्यापैकी बहुसंख्यांनी मानले नाही तरी पाकिस्तान मानितच आहे. त्यामुळे अमेरिकेला आपले शत्रुत्व पत्करावेच लागेल. त्या वाचून फ्रेंच, इंग्लंड, पोर्तुगाल आदी आपले सारे जुने शत्रू अमेरिकन गटातीलच आहेत. तेव्हा या सर्व गटाचा प्रबळ शत्रू जो रशिया आणि चीन, त्यांचे आणि आपले सख्य आता होणे अगदी शक्य आहे. रशिया तशी बोलणी आता आपणाशी करील आणि त्याला होकार देण्यास काहीच प्रत्यवाय नाही असे माझे तरी स्पष्ट मत आहे. कम्युनिस्ट नेते आणि रशिया यांस मी अगदी एकोणीसशे आठ पासून ओळखत आहे. मी लंडनमध्ये भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करीत असताना लेनिन, स्टालिन आदी तेथेच होते. अनुभवाने त्यांनाही कम्युनिझममधील चुका कळून त्यांचा कम्युनिझम आता बराचसा व्यवहार्य झाला आहे. स्वातंत्र्य मिळवून आम्ही कृतार्थ झालो आहोत. मागल्या पिढीने पराक्रम करून जे स्वातंत्र्य मिळवले ते स्वातंत्र्य वाटेल त्या रीतीने बळकट करा. काँग्रेसवाले असाल तर निधर्मी रीतीने, समाजवादी असाल तर औद्योगिक रीतीने आणि तुम्ही कम्युनिस्ट असाल तरीही चालेल. देशरक्षणाचे उत्तरदायित्व तुमच्यावरही आहे. तरुणांनी स्वातंत्र्य मिळताच सोन्याचा पाऊस आकाशातून पडेल असे मानू नये. स्वातंत्र्याचा अर्थ एवढाच की पारतंत्र्यातून सुटका, बंदिवासातून बंदिवानाची सुटका होणे एवढेच स्वातंत्र्याचा अर्थ आहे. तुमची शस्त्रास्त्रे काढून घेण्यात आली आहेत, अर्थशोषण झालेले आहे आणि समाजरचना विस्कळीत झालेली आहे. या वाताहात झालेल्या सर्व गोष्टी परत मिळवून स्थिरस्थावर करणे हेच तुमच्या शिरावरील दायित्व आहे.
स्वातंत्र्याचा उपभोग तुम्हाला पराक्रमाने घेता आला पाहिजे. म्हणून विफलतेची भावना टाकून देऊन माझ्या तरुण मित्रांनो, आता आपापल्या देवांसमोर अशा प्रतिज्ञा घ्या की माझ्या राष्ट्रावर जर परकीय आक्रमण आले तर मी लढत लढत मरेन, उपवास करून नव्हे. आणि या प्रतिज्ञापूर्तीसाठी तुम्हास या आमच्या पिढीपेक्षा तिपटीने त्याग करावा लागेल. सत्ता टिकवण्यासाठी का असेना, अहिंसेच्या तत्वावर उभे राहणाऱ्या राज्यकर्त्यांना सैन्याची जरुरी भासते आणि सैन्याची सर्व प्रकारची दले सुसज्ज असावीत असे त्यांना वाटू लागले आहे. पण हे सैन्य येणार कुठून? पुण्याला आता सैनिक प्रबोधिका अर्थात मिलिटरी अकॅडमी स्थापन होत आहे. ते केंद्र महाराष्ट्रीय तरुणांनी गजबजलेले मला पाहू द्या. तुमच्या पूर्वजांनी अटकेपर्यंत तलवारी गाजवल्या आहेत. पंजाब प्रांतावरील आक्रमण त्यांनीच परतवून लावले आहे. आपणास आता भारतीय साम्राज्य स्थापन करावयाचे आहे. महाराष्ट्राचे स्वातंत्र्य यातच सामावले आहे. शिरगणतीच्या दृष्टीने या देशात ऐंशी टक्के हिंदू आहेत. ऐंशी टक्क्यांचे बहुमत असलेले हे राष्ट्र हिंदू राष्ट्रच आहे असे आम्ही म्हणतो आणि तसे म्हणण्याचा आम्हाला लोकशाहीच्या दृष्टीनेही पूर्ण अधिकार आहे. खाणे पिणे नि नंतर मरून जाणे हे मनुष्याचे जीवन नाही. मनुष्याला उच्च आकांक्षा असणे ही ईश्वरदत्त निसर्गदत्त देणगी आहे. या सुप्त भावनांना चेतना द्या. उथळ गोष्टींच्या मागे लागू नका. राष्ट्राच्या सरसीमांचे संरक्षण करण्यासाठी तुम्हाला आगेकूच केलीच पाहिजे. शत्रूचा संशय येताच आक्रमण करावे ही चाणक्याची राजनीती विसरता कामा नये. राष्ट्रजीवन समृद्ध करण्यासाठी सारे सर्वस्वपणाला लावणे हाच जीवनाचा खरा अर्थ आहे. महाराष्ट्र सैनिकीकरण मंडळात भाषण करताना सावरकर म्हणाले, ब्रिटिशांच्या राज्यात अशा संस्थांना उत्तेजन मिळत नसे. ते त्यावेळी म्हणत की आम्ही तुमचे संरक्षण करावयास तयार असताना तुम्हाला हे सैनिकी शिक्षण घेऊन काय करायचे आहे? आजचे आपले सरकारही सुरुवाती सुरुवातीस अशा संस्थांना उत्तेजन देत नसे, पण आता ते देऊ लागले असल्याचे सांगण्यात येते आणि ते अपरिहार्यच आहे. त्यांना जिवंत राहावयाचे असेल तर त्यांनी ही गोष्ट केलीच पाहिजे. यापुढे अशा संस्थांना केवळ नैतिक सहाय्य देऊन भागणार नाही, तर आर्थिक सहाय्यही दिले पाहिजे. देशात क्रांती झाल्याबरोबर जिकडे तिकडे सुखसमृद्धी होईल ही कल्पना चुकीची आहे.
ज्या ज्या देशात आतापर्यंत क्रांत्या झाल्या त्या त्या देशात क्रांतीनंतरच्या काळात यादवी माजली. रशियातही तेच झाले. अर्थात रशियातील क्रांती भारतातील क्रांतीच्या मानाने क्षुद्र होती. किंबहुना ती क्रांती नव्हतीच, ते सत्तांतर होते. आपला देश स्वतंत्र झाला असला तरी खरे स्वातंत्र्य अद्याप पाळण्यातच आहे. हल्लीचा काळ म्हणजे इंग्रजी साम्राज्याच्या उत्तरक्रियेचा काळ आहे. यापुढे आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण आपणास करावे लागेल नि ते करण्यासाठी क्रांतिकारकांप्रमाणे आजकालच्या तरुणांनी स्वातंत्र्य रक्षणाच्या प्राणपणाने शपथा घेण्यास पुढे आले पाहिजे. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांपैकी एक मुलगा तरी सैन्यात धाडला पाहिजे. असे झाले तर दहा वर्षांच्या अवधीत आपला देश उदयास आलेला दिसून येईल. यापुढे तर आपण तोफांचे मंत्र शिकले पाहिजे नि अणुध्वंसे शास्त्र काय आहे याकडे जरा लक्ष दिले पाहिजे. हिंदू साप्ताहिक, मार्गशीर्ष वद्य आठ, शके अठराशे पंच्याहत्तर.